Ganpati Bappa Morya. जीजू, मेहुणी आणि बायकोमध्ये काय फरक आहे?
हे बघा मेहुणीबाई, मेहुणी ही ब्युटी असते तर बायको ही ड्युटी असते. मेहुणी ही पेन्शनसारखी असते तर बायको ही टेन्शनसारखी असते. मेहुणी ही फ्रेश केकसारखी असते तर बायको ही अर्थक्वेकसारखी असते, म्हणजेच भूकंप. मेहुणीबाई, तुम्ही मुली एवढ्या सुंदर का असता?
कारण देवाने आम्हाला स्वतःच्या हाताने घडवलेलं असतं.
हो का? मग आम्हाला काय कंत्राटी कामगाराकडून घडवलं आहे का?
समजा अगोदर मी मेलो तर तू काय करशील? मी असं घर शोधेल जिथे 2-3 स्त्रिया सिंगल राहत असतील, त्या माझ्यापेक्षा वयाने लहान असतील, त्यांना घरकाम येत असावं. ओके. समजा अगोदर मी मेले तर तुम्ही काय कराल? तू जे करणार आहेस तेच मी पण करेन.
माझी साली आधी घरवाली आली हाय. आता फाड फाड इंग्लिश बोलून तिला इम्प्रेसच करतो. I love you मेहुणीबाई.
I love you too जीजू.
I love you three.